बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.
एक है. फुले शाहू आंबेडकर, आम्ही सारे दाभोळकर. फुले शाहू आंबेडकर, आम्ही सगळे दाभोळकर. फुले शाहू आंबेडकर, आम्ही सगळे दाभोळकर. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या खुनाचे सूत्रधार कधी सापडणार? कधी सापडणार? डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, डॉक्टर.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक शहीद डॉ. नरेंद्र दाभोळकर यांचा निर्घृण खून होऊन तब्बल बारा वर्ष, एक तप लोटलं तरी त्यांचा खून करायला सांगणाऱ्या सूत्रधाराला अटक झालेली नाही. ही अटक कधी करणार असा जाब विचारणारा मॉर्निंग वॉक आज सकाळी साडेसहा वाजता दाभोळकरांच्या शहीद दिनी येवल्यात संपन्न झाला. दाभोळकरांचा खून ज्यांनी करायला सांगितला त्या सूत्रधार नराध नराधमांच्या पोलीस यंत्रणा मुसक्या का आवळत नाहीत, असा जाब विचारणारा राष्ट्रसेवादल आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून शहरातील मुख्य बाजारपेठेतून मॉर्निंग वॉक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ नेऊन समारोप केला.